कल्पेशचा पहिला चेंडू सुंदरवाडी संघासाठी. चेंडू काही समजत आणि आता मात्र चेंडू स्क्वेअर टाकतोय आणि पुन्हा एकदा चांगला चांगला चेंडू होता कल्पेशचा.
यानंतरचा होणारा सामना
एकच धाव मिळते. संघाची धाव संख्या होते 3.
जय गणेश या दोन संघामध्ये होणार आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
निर्धाव चेंडू आहे. चांगलं षटक करतोय कल्पेश. फलंदाजाला काही चेंडू समजत नाहीये. 22 रुपयाच्या शिल्लक आहेत आणि चांगला प्रहार आहे. तर तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एक धाव.
बी विरुद्ध पंचशील भोम या दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
गणेशचा पहिला चेंडू आणि चांगला फुलटा चेंडू होता. चांगला दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत आणि फुलटा चेंडू आहे. एकच धाव मिळते.
असेल तर नाणेफेकीसाठी यायचं आहे.
दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकातील काही चेंडू आहेत आणि आता मात्र एकच धाव मिळते. संघाची धाव संख्या होती 12. दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. चांगला प्रहार होता आणि 4 काही चेंडू शिल्लक आहेत गणेशचे आणि आता मात्र एकच धाव मिळते. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न होऊ शकत होता. धावचं समालोचन करतील आमचे विनोद मोरे.
पुढील चेंडू, चेंडू चांगला समाचार घेतला. पुढील चेंडू भरकस फटका, पुन्हा पुन्हा भरकस फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव निश्चित मिळते. चालली आहे. पुढील चेंडू हलके चटावलाय, चांगलं क्षेत्ररक्षण आहे, एक धाव निश्चित होते. दुसऱ्या दोन्ही धाव चांगल्या रीतीने पूर्ण करतायत. फिरत येते मात्र या ठिकाणी फलंदाज आपला अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी पाठवायचा आहे. दोन्ही संघाचे कर्णधार व्यवस्थापक. सुरेख चेंडू, चांगला समाचार आणि पुन्हा एकदा बॉलर आपल्या बॉलिंग मार्क करून मारा करतोय. हलके चांगले षटक चालू. पुन्हा टॅप केला जातोय, एकच आहे. पुढचा चेंडू हलकेच तटावलाय. पाहूया आता किती धाव मिळतात. एक धाव तर निश्चित. चांगलं रनिंग सुंदर विकेट. पहिलं षटक चालू. हलके तटावला आपल्या बॉलरमध्ये. पुढचा चेंडू पुन्हा टॅप केला जातो, एकच धाव निश्चित होते.
एका जोरदार फटका या आता मात्र या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण अचूक फेक.
अरे 16 आहे ना. या गाड्या एक एकच घेते.
एक गडी बाद 17.
थांब थांब.
पोसरे सुंदरवाडी या ठिकाणी मात्र एक धाव पुढील चेंडू पोसरे संघाकडनं या ठिकाणी मात्र पीक करण्याचा इरादा होता. सुरेख चेंडू पुन्हा टॅप केला जातोय. एक धाव निश्चितच होतोय तो 20 या 4 आणि विजय होतोय संघ लाखनवाडी. अतिशय चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला तो लाखनवाडी संघाकडनं. पोसरे संघ.